खेडमध्ये खेड नगर परिषदेच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू असतानाच खेड तालुक्यातील ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांची रणधुमाळी जोरदार सुरू झाली आहे. नुकताच भडगाव जिल्हा परिषद गट, भडगाव पंचायत समिती गट, जामगे पंचायत समिती गट व खाडीपट्टा येथील शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकारी यांचा मेळावा खेड येथे संपन्न झाला. यावेळी शिवसेनेचे शेकडो पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आढावा बैठकीत येणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये शिवसेना ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम व गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली व केलेल्या विकास कामांच्या जोरावरती सर्वाधिक मतांनी विजयी होण्याचा निश्चय एकमताने शिवसैनिकांनी केला. यावेळी शिवसेना उपनेते संजयराव कदम, जिल्हा परिषद माजी बांधकाम सभापती चंद्रकांत उर्फ अण्णा कदम, उद्योजक बाबाशेठ चव्हाण, उमेदवार रवींद्र रेवाळे, संग्राम कदम, नयना वीरसेन मोरे व मोठ्या प्रमाणात शिवसैनिक यावेळी उपस्थित होते. यावेळी माजी आमदार संजय कदम यांनी जोरदार राजकीय फटकेबाजी करत खाडीपट्ट्यातील उमेदवार अण्णा कदम यांच्या विजयाची खात्री देखील यावेळी त्यांनी दिली. तर अनेक राजकीय नेत्यांवर सुद्धा शिवसेना उपनेते संजय कदम यांनी भाष्य केलंय.
युगपुरुष छत्रपती शिवराय, भारतीय संविधानाचे प्रमुख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि त्याच गटातील या उमेदवार आणि त्यांच्या उमेदवाराचा प्रचार, खरं तर निवडणुका अजून जाहीर झाल्या नाहीत आणि राज्यातला हा आपला पहिला तालुका असेल की निवडणुका जाहीर व्हायच्या आधी सभा होती. मला वाटतं पुढचा मार्गशीर्ष महिना बघून या ठिकाणी आजची मिटिंग लावलेली आहे की काय. आणि म्हणून आजच्या या सभेला या ठिकाणी उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे ह्याच विभागाचे जिल्हा परिषद आणि माजी सभापती चंद्रकांत कदम, पंचायत समितीमध्ये सभापती म्हणून काम पाहिलेल्या याच भागातील रांगडे मॅडम, ज्येष्ठ उद्योजक आमचे मित्र सहकारी मित्र बाबासाहेब चव्हाण, या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले रिक्षा सेनेचे अध्यक्ष ज्येष्ठ शिवसैनिक सूर्यकांत कदम, विभाग प्रमुख सुधीरनाना कदम, तिकडे संपर्क प्रमुख अजित चव्हाण, इथे जिल्हा परिषद उमेदवार रवींद्र रेवाळे, बाजूला उमेदवार जाहीर झाले ते संग्राम कदम, पंचायत समितीच्या जामगे गणाच्या होणाऱ्या सदस्या आपले कार्यकर्ते वीरसेन मोरे यांच्या पत्नी सौ नयनाताई वीरसेन मोरे, इथे सगळ्याच तोला मोलाचे सगळे कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित मित्रांनो, कधी होतील काय होतील याची तारीख नाही.
पण जिल्हा परिषदेची उमेदवारी ह्या गटातून जाहीर झाली. काही जणांना वाटत होतं की युती होईल, काय होईल, आणि म्हणून प्रत्येकाला वाटतं की आपल्या युतीमध्ये आपला नंबर लागेल, म्हणून पलीकडचेही कार्यकर्ते आपल्या नेत्यांकडच्या संपर्कात आहेत. पण ते आपल्याकडे युतीत म्हणजे त्याच्यापेक्षा आपलाच हक्क आहे मतदारसंघावरती, आणि म्हणून आपले तिन्ही उमेदवार या ठिकाणी शिवसेनेचे जाहीर झालेले आहेत. विशेषतः दोन हजार नऊ ला रामदासभाईंचा पराभव झाल्यानंतर दोन हजार अकराला या तालुक्यातून आम्ही संघर्ष केला आणि संघर्ष करत करत मला पक्षातून बाजूला झाल्यानंतर मी उभा संघर्ष या चालू केल्यानंतर मी विधानसभा लढलो. दोन हजार चौदाची विधानसभा मी लढलो, विधानसभेत मी जिंकलो, एक निवडणूक जिंकलो, दोन निवडणुका हरलो. हरणारे पण माझ्या बाजूला आहे सगळे, हरवणारे, जिंकणारे पण माझ्या कडेला बसलेले समोर. आणि त्याच्यामुळं मी कदाचित दोन हजार चौदाला लढलो नसतो आणि मी आमदार झालो नसतो तर योगेश दादा पण लढायला आले नसते. काय रे बाबा, मी दार ओपन केलं, पुढच्या दार दारानं मी जरी मागं राहिलो तरी आपल्याच गणातून या ठिकाणी आमदारकी राहिली. पुढच्या काळामध्ये लढाया कशा झाल्या, काय काय झालं, आणि म्हणून इथं आम्ही ज्या पक्षामध्ये होतो, मी आपल्या एका संघर्ष करत असताना आम्ही शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरेंकडे होतो. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत असताना लोकसभेची निवडणूक झाली. लोकसभेला आम्ही अनंत गीतेने ह्या भागात तुम्ही सगळेजण मला घड्याळाचा बाजूला झाल्यानंतर तुम्ही पण घड्याळाचा प्रचार केला. काय रे बाबा, माझं घड्याळ नाही आवडलं म्हणून तुम्ही योग्य त्याचा प्रचार केला, पण नंतरचा बाबा तटकरेचा घड्याळ आवडलं, तुम्ही तटकरेचाही प्रचार केला. आता आपलं फिटाफीट झालेली आहे. काय रे, बरोबर आहे. आणि म्हणून कोणी घड्याळ पारलं ना असं म्हणायला नको. आणि म्हणून सगळ्यांची घड्याळ बंद करून आपण पुन्हा एकदा धनुष्य बाणाकडे आलेलो. आणि म्हणून आता राहता राहिला या ठिकाणी निवडणुकात राजकारण होतच असतंय. आणि मग आता पुन्हा एकदा आपण एका येत असताना आम्ही काय काय वेगवेगळी भाषणं केली. मला हे भाईनी त्याच्यामध्ये बोलले, तू मला काय काय बोलत, तुम्ही तरी आम्हाला काय काय ठेवलं बोलायचं, फिटाफीट. आणि मग राजकारणात विसरून गेल्यानंतर पुढची ही निवडणूक आहे. आणि मग निवडणुकीमध्ये हा आपला जिल्हा परिषद गट, जिल्हा परिषद गटाला तालुक्याला या मतदारसंघाला कालच योगेश दादाने आम्ही होतो असताना बक्षीस लावण्यात आलं. की पूर्वी एकदा या बक्षिसाची आठवण मी करून दिली की लोकसभेला जो सर्वाधिक रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघामध्ये जास्त मताधिक्य देईल त्याला एक नंबरचा विकासाला निधी द्यायचा. त्याच्या बक्षिसाचा आकडा होता पंचवीस लाख, दोन नंबरला आकडा होता पंधरा लाख आणि तीन नंबरला आकडा होता दहा लाख. हे पैसे विकासाला त्या गावात त्या विभागाला द्यायचे. आणि मग ती लोकसभेची बक्षिसाची स्पर्धा झाली आणि रायगड रत्नागिरी पासून मतमोजणी झाल्यानंतर बक्षिसाचा आहे कुणाला मिळेल, आणि म्हणून सगळ्यांचा हिशेब झाला. हिशेब झाल्यानंतर आपला हा चिंचघर जिल्हा परिषद गट हा लोकसभेला त्यावेळेस अनंत गीतेला एक नंबरचा बक्षीस दिला आणि मग त्याचे पंचवीस दो एक नंबरला सुशेरी जिल्हा परिषद गट राहिला, दोन नंबरला आपला पुरुष गट राहिला आणि तीन नंबरला आस्थान गट राहिला. आणि म्हणून आम्हाला वाटलं पहिल्या गटाचं बक्षीस अनंत गीतेचं पंचवीस लाख रुपयाचा निधी आम्हाला खाडीपट्ट्याला, मी खाडीपट्ट्याचा सदस्य होतो, इकडे वरती दीप्ती शेलार आपल्या पुरुष गटाला होत्या, मग पहिलाही मी जिंकलो पंचवीस लाख आणि दुसराही इकडे पुरुष गटाचा तुम्हाला घेऊन जिंकलो, पंचवीस नाही पंधरा चाळीस लाख रुपयाचं बक्षीस जिंकलो, दहा लाखाचं बक्षीस तिकडे जिंकणारे आस्थान गट तिकडे तिकडे वरती राहिले. आणि म्हणून त्याच्यामध्ये आता राहायला बोललं तर बक्षीसचा निधी द्यायला पाहिजे. आम्ही पक्षातनं बाहेर पडलो तरी काय निधी आणि बक्षीस काय भेटला नाही, तरी पण दुसऱ्या टायमाला आनंद गीते नेलं की बाबा यांच्या बक्षिसाची आठवण करून हे पुन्हा तरी येतील, ते पण पुन्हा पडले. आणि म्हणून मी परवा दोन दिवसापूर्वी योगेशदादांना आठवण करून दिली, बोले पहिलं बक्षीस हारलो, आता त्यांनी बोले मी दोन कोटीचं देतो. आता पहिलं दोन कोटीचं आहे, दुसरं दीड कोटीचं, तिसरं एक कोटीचं, विकासाचा निधी आहे. जर पुन्हा एकदा आपण पहिले फसवे गेले तर आता पुन्हा आम्ही सगळ्यांची बांधिलकी घेतो, आम्ही आपण सगळेजण एक आहोत. आणि म्हणून आस्थान गटामध्ये आज दोन बैठका झाल्या तळ्याला आणि आस्थानला, तिथं पण मोठी उपस्थिती होती. पण इथं सगळे आता आपली सगळी उपस्थिती पाहिल्यानंतर अजून सुशिरी गटामध्ये अण्णांना तिकडे तिकीट दिलेलं आहे, तिथं आपण तीन हजार आठशे मतांना मागाव. तिकडच्या काही लोकांना आता व्हॉट्सअप फिरायला लागलाय. आज व्हॉट्सअपमध्ये पाहिलं मी अजिंक्य मोरेचा की बाहेरचा उमेदवार येतोय, बाजूला पंचायत समितीला बशीर अमदुलेचा उमेदवार आहे त्यांचा, त्याचा पोरगा मात्र खेडमध्ये लढतोय, तो बाहेरचा नाही. आता खेड तालुका म्हणजे आपला सगळी पंचायत समिती एकच ना, मग सुशिरीत येऊ दे, धामणांना येऊ दे, नाही तर भोसल्यात नाही येऊ दे, सगळ्या पंचायत समितीचा सभापती सदस्य त्या त्या तिथंच बसणार आहे. आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद मधलाच कुठलाही कोण सदस्य कुठे निवडू शकतो. मी सुद्धा आपल्या पुरुष गटामध्ये चिंचघरमध्ये राहत होतो, मला सुद्धा तिकडं सुशेरी गटात निवडून दिलंच होतं ना. आणि निवडून देणारे लोक समोरचा माणूस बघून त्या ठिकाणी निवडून देत असतात. मी आज सांगतो, मी त्या ठिकाणी खाडीपट्ट्याची जबाबदारी घेतली, मी खाडीपट्ट्याचा जिल्हा परिषद सदस्य होतो. आणि मग तुमच्यातले आपल्या त्या ठिकाणी स्पर्धा होईल. पुन्हा एकदा एक नंबरच्या बक्षिसाकडे मला ते ऐकून ऐकून माझ्या डोक्यात घुमायला लागले. आणि मग एकदा मला का असं काय माझ्या डोक्याला लागलं की मी एक नंबरला जायचा प्रयत्न करतो. निवडणुकीच्या विधानसभेला इकडे तिकडे होत असताना सगळी ताकद तुमच्याकडे होती, माझ्याकडे ताकद किती होती तुम्हाला माहिती आहे. तरी पण आपण ब्याऐंशी हजार मतं दोन वेळा दिली. किती?
आणि ब्याऐंशी हजार मतं आपण त्याच्यामध्ये निर्णय घेतल्यानंतर आता सगळी ती आपल्या बऱ्यापैकी सोबत आहेत. खेड नगरपालिकेची निवडणूक सुद्धा तीन वर्ष आपण तीन टर्म पंधरा वर्ष जिंकू शकलो. गेल्या निवडणुकीमध्ये तुम्ही शहरातली लोक आपल्या विरोधात होती, आम्ही वैभव खेडेकरांना पकडलो, दगडापेक्षा वीट मऊ, आणि म्हणून आम्ही पलीकडनं वैभव खेडेकरांना नगराध्यक्ष केला. आणि मग नगराध्यक्ष केल्यानंतर ही दोन हजार सतरा ते पंचवीस आठ वर्षानंतर सगळं राजकारण बदललं. वैभव खेडेकरला राज ठाकरे सोडून भाजपमध्ये यायला लागलं आणि भाजपमध्ये तिला आल्यानंतर आज संजय कदम राष्ट्रवादी सोडून शिवसेना करून परत रामदासभाई बरोबर. आणि मग आता त्याच्यामुळे आम्हाला सगळे रस्त्यावर आम्ही खड्ड्यामध्ये विरोधात काम करणारे लोक सगळे सरकारमध्ये आहेत. आणि म्हणून आम्ही सरकारमध्ये असला वैभव खेडेकरला पण आता ओरडता येतात, त्याच्या आणि आपली युती झालेली आहे. दोन दिवसांना आम्ही सगळ्या धनुष्यबाणाने युतीच्या पट्ट्या घालून बाजारात फिरणार आहोत. आणि मग नगराध्यक्ष बऱ्याच वर्षानंतर सतरा जागा आपण शिवसेनेला घेतलेल्या आहेत आणि तीन जागा दिलेल्या आहेत भाजपला आणि एक नगराध्यक्ष आपला. अशा अठरा अधिक तीन एकवीसच्या एकवीस जागा या महायुतीच्या खेडमध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वाधिक स्ट्राईक रेट देणाऱ्या ह्या आपल्या जागा या ठिकाणी येणार आहेत. आता राहता राहिल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती बक्षीस लागलेच आहे, पण आपल्याला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सुद्धा सगळ्या शंभर टक्के आणणार. कधी कधी राजकारणात किंग होण्यापेक्षा तुम्ही काय सगळे सरपंच होणार नाही. आरक्षण पडलं, सरपंच जरी काम करणार असेल तर आरक्षणात तो बाजूला होतो, एखादा नसेल तर दुसऱ्याला जागा त्या ठिकाणी द्यायला लागते. आणि मग त्याच्यामध्ये किंग होण्यापेक्षा किंग मेकर व्हायचं. तुम्हाला तीनच गटात निवडून द्यायचे, तीनापेक्षा उजवी लोक सुद्धा तुमच्यासोबत या ठिकाणी बसलेले आहेत, पण तीन माणसं निवडून असताना किंग होण्यापेक्षा किंग मेकर. मी सुद्धा एकदा जिंकलो, दोनदा हरलो. अधिक पुन्हा पाच वर्षामध्ये माझी ब्याऐंशी हजारची मतं ही मंत्री आहेत, आणखी सोबत विरोधात विरोध संघर्ष करत राहिलो असतो. तर मी रस्त्यावरती संघर्ष करण्याला मी कार्यकर्ता आहे आणि मग तो संघर्ष करत राहिलो असतो तर आणखी पुढच्या पाच वर्षामध्ये मी पास होण्याची चिन्ह नव्हती, मी नापास होण्याची चिन्ह होती, हे मला कळतंय. परंतु राजकारणामध्ये सतत नापास होऊन लोकांना संघर्षाच्या पुढे तोंडाशी ठेवायचं, कारण आम्ही मी पाहिलेला आहे संघर्ष माझ्या जवळून पाहिला. माझ्यावरती सेहेचाळीस केसेस झाल्या. भेटलो तडाख्याला, कुठं मोर्चा न्यायला कोणासाठी बसलो रस्त्यावरती की आले की केस टाकायला मोकळं. आम्ही कोणाच्या पोलीस स्टेशनला कोणासाठी गेलो की हे अण्णा बिण्णा हे सगळं बाहेर बसायचे, हा कधी बाहेर पडतो. आणि म्हणून मी थोडा वेळ अधिकच्या पाच दहा मिनिटं त्या पोलिसांकडे काय काम नसलं तरी चर्चा करत बसलो, कारण हे आत येऊ नये म्हणून. तसेच माझं काम करताना हे पहिले आतमध्ये पोहोचले, हे पण तशाच पद्धतीनं करायचे, आपण पण ह्याला अर्धा पाऊंड बाहेर ठेवून तेवढं बरं होईल, असं हे आत बाहेर ठेवायची सगळी त्याच्यामध्ये काम चालायचं. कुणाच्या गावामध्ये भागामध्ये सगळी मित्र लोक आपली जुन्या काळामध्ये पहिल्या काळापासून आपण काम केलेले. कुणाच्या गावात मयत झालं, कार्य झालं, कुठं मेला माणूस की मला पहिला फोन आला, भाऊ कुठं आहे, बरं काय झालं काय नाही, सकाळी माती अकरा वाजता आहे. अकरा वाजता माती आहे म्हटल्यानंतर आम्ही कसं कसं अकरा वाजता पोहोचायचो, तेवढ्यात फोन तिथं पोहोचल्यानंतर ह्यांना फोन द्यायचा, भाऊ आले तुम्ही कुठं आहे? आणि मग हे पाटणा आहे ते मरू दे कुठला पण, हा भाऊ सगळी मतं तिकडे घेऊन जाईल, पण हे पण धडपड सगळे आमच्या पाटणा तिथं पोहोचायचे. आणि मग आम्ही सगळे एक झाल्यानंतर मग कधीतरी आता म्हातारा म्हातारी कोण जवळ तर मेलं तर बॅनर येतो, फोटो येतो, कार्ड छापले जातात, आमच्या दारात कार्ड, आमच्या घरात कार्ड यायचे. आता आम्ही सगळे एक झाल्यानंतर गेल्या दोन चार महिन्यामध्ये कोण मेलेलं दिसत नाही, कारण कुणाचाच भावाशी तिथं फोन येत नाही. आणि हे पण जायचं थांबलं तर आता मी पण जायचं थांबलं, तर लोकांना पण समजलंय की आपल्याला आता काय यांना पत्रिका देण्यात काय अर्थ नाही, है ना? कारण शेवटी आम्ही गरजेची माणसं आणि हे आम्हाला का बोलायचे, निवडणुकीत संघर्ष असायचा, भाऊ येऊन गेला आणि हे ना आले मग आम्हाला काय म्हणतील? आता कुणाला काय म्हणणार नाही, सगळी सुखी आहेत ना. आता सुतक पण गेला आणि सुवेर पण गेलेला आहे. आणि मग अशा ह्याच्या काळामध्ये आपण सगळेजण काम करतोय. विशेषतः या ठिकाणी करत असताना मतदारसंघामध्ये मी मगाशीच बोललो, मी जर मी या भागातून मी या चिंचघरमध्ये सरपंच होतो, पंचायत समितीला तुमच्या सगळ्याच्या सहकार्याने पंचायत समितीला आलो. जिल्हा परिषदच्या दोन हजार दोनच्या निवडणुकीमध्ये मी जिल्हा परिषद लढवली आणि अखंड संपूर्ण जिल्ह्यात नव्हे कोकणामध्ये आपण सर्वाधिक मताधिक्य आपण या गटातून घेतलं. आपली दोन हजार दोनचा फॉर्म भरलेला माहिती आहे ना, दोन हजार दोनचा फॉर्म आपण तिथं उसरेशेटच्या भट्टीच्या इथं जवळजवळ दहा एक हारे पुलाव आणलेला होता, जे कुणाच्या लग्नाला आणि कुणाच्या असेल एवढी आणि प्रचंड गर्दी, सगळी लोक घाबरले. तळ्याच्या वाकणा वरती जाऊन ते शिवता रोडला वरती जाऊन ती येणाऱ्या वळणातून खाली लोक खाली नजर पोचत नव्हती एवढी लोक. आणि ह्या भागाचा धबधबा ऐकून ही एम I D सीतली लोट्यातली लोक जे आता काही पदावरून गेले, पदावरती आहेत, ती लोक आजही काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवाजी सगळीच लोक सांगतात की एकदा हा चिंचघर विभाग आला की आम्ही सगळं रडायचो की आता हे काहीतरी आमचं उलट सुलट करून जातील, की हे माप आला की पुढं काही आमचं खरं नाही. आणि आपला तालुक्यात दबदबा होता आणि तीच परिस्थिती पुन्हा एकदा दोन हजार पंचवीसला या ठिकाणी निर्माण झाली आहे ना. आपण सगळेजण त्याच पद्धतीने ताकदीनं उभं राहिलो तर दोन कोटीचं बक्षीस घ्यायचं काय? कारण ह्या ह्याच्यामध्ये सगळे नामवंत खेळाडू आहेत. रामदासभाई जामग्यात आहे, योगेशदादा जामग्यात आहे, अण्णा तिकडं आहे, मी इकडं आहे, या सगळ्या सभापती रांगडेबाई वगैरे हे सगळे तुम्ही सगळे पदाधिकारी झालेले आहेत. जर ताकद लावली तर मला वाटतं दोन नंबर जर आपला आला तर आपल्याला थोडंसं नाक कापल्यासारखं होईल. आणि म्हणून आपल्याला एक नंबर काढायचा आहे, काढायचा आहे. ताकद काय इकडे तिकडे असेल तेवढी ताकद आपल्याला माणसं मुंबईत आणणं इकडं तिकडं साफ समोर अगदी इथं आम्ही बसतो, दुसरीकडे पण भाषण करतो, तुमचं आणाल का, पण आम्हाला शेवटला फावडा आपल्या बाजूला माती ओढतो. त्या पद्धतीनं आपण त्याच्यामध्ये आपल्या भागाचा सदस्य तेवढ्या मतानं आणायचा. मला माहिती आहे आपल्या विरोधात कुठं साक्रोळीतली मतं किती जातील, पोयनारातली किती जातील, पुरुषमध्ये, कारण मी मताचा हिशेब करणारा कार्यकर्ता आहे.
वर्षानुवर्ष तुम्ही माझ्या आणि मी सगळ्या एवढ्या वर्ष आम्ही पक्षात इकडं तिकडं झालं तरी माझ्याकडे एक वाईट शब्द कोणाला गेला का रे? हात वर करून सांगा, मी कोणाला वाईट बोललो एकही असं नाही किंवा त्याला त्याचा एखादा तो प्रसंगाचा अपघात मला हाक मारले म्हणून आम्ही मा-, मान फिरून गेले, तू माझा नाही काय. आणि म्हणून हे सगळं केल्यानंतर तुम्ही आपण कुटुंबातले, कदाचित मी जर सुरुवात दोन हजार चौदाला जर आमदारकीची नसती केली तर तुम्ही कोण करणार होते? होय, दोन हजार चौदाला मी तोफखान्यासमोर गेलो कारण समोर पन्नास हजारचा लीड होता सूर्यकांत दळवीचा. पिंट्याची भावकी होती, पिंट्या माझ्या विरोधात होता. दोन हजार चौदाला मी डेअरिंग केली, पन्नास हजारचा लीड होता. मी, मी जिंकेल, मी जिंकेल ना अशी परिस्थिती होती काय?
सुरुवातीला तुम्हीच घेतलं, सुरुवातीला तुम्हीच आणले.
तिथं तिकीट मागायचं तर त्याच्या मारी मला कोणी मी मी जिंकणार असं म्हटलं तर येड्यात काढलं असतं. तशा परिस्थितीत मी मैदान तयार केलं, मी जिंकलो. नंतर तर दुसरं मैदान योगेश दादाला दिलं, ते आले तर एवढ्या पद्धतीने सगळा काय तुम्ही जे तो काय प्रचार केला तो मला सगळा आहे. त्याच्यामध्ये प्रचारामध्ये मत देताना तुम्ही काय केलं गेल्या पाच वर्षात? त्या त्याच्यामध्ये शिंदे साहेब एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते. मागची निवडणूक अशी मी लोकसभेला साडेआठ हजार लीड जिंकलो, तुम्हालाही दम भरवला होता, निकाल सगळे आमच्या बाजूने होते. पण त्याच्यामध्ये पाच सात महिन्यात काय झालं, पाच सात महिन्यामध्ये लाडकी बहीण आली एकनाथ शिंदेची, आणि लाडक्या बहिणीच्या ह्याच्यामध्ये लाडके बहीण आम्ही दिलं तुला पैसे देऊ असं एकनाथ शिंदेने सांगितलं. तुम्ही त्याचा लाडक्या बहिणी शोधून शोधून आमच्या तुमच्या सगळ्यांना पेन्शन झालं. आमच्या नेत्यांनी काय आनंद गीतेने भास्करने प्रचार केला की हा इलेक्शनचा जुमला ह्या लाडक्या बहिणीला एक रुपया पण भेटायचा नाही. आम्ही पण टाळ्या वाजवू, एक रुपया नाही भेटणार, परंतु हा सांगतो ना नेता सांगतो म्हणजे खरंच त्याचा असेल. आपण कार्यकर्त्यापेक्षा नेत्यावरती विश्वास. झालं का त्या दरम्यान निवडणुकीच्या आधी नऊ हजार रुपये आपल्या लाडक्या बहिणीला आले. ज्या बहिणीला मोबाईल समजत नाही ती कचा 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 कटकटकट नऊ नऊ हजारच्या नोटा मोजत आहे. आणि नऊ हजार रुपये एखाद्या बाईला मिळाले तर ती बाई केवढी खुश होते. खेळात हळदी कुंकू घ्या आणि कुठल्याही पक्षाचा हळदी कुंकू असू देत, बारकासा करंडा दिला तर आमच्या पक्षाचे सुद्धा दुसऱ्या पक्षाच्या लोकांच्या करंड्याला लाईनला उभे राहतात. इथं तर नऊ हजार घ्यायचे तर त्या घरात थांबतात काय? आणि नऊ हजार रुपये निवड-, निवडणुकीला आले, त्याच्यानंतर काय झालं की पुढं सरकार आल्यानंतर हे बंद होईल. तर सरकार आल्यानंतर पुढच्या काळात काय झालं, गणपती आला, गणपतीच्या आदल्या दिवशी पैसे बहि-, बहिणीच्या खात्यात. दिवाळी आली, दिवाळीची भाऊबीज म्हणून हे वरडायला लागले, दिवाळीच्या आधी पैसे आले. आणि आता तर त्याच्यामध्ये पाच वर्ष हे पैसे देणार आहेत. एका बहिणीला महिन्याला दीड हजार रुपये, बारा महिन्यात किती होतात? हा, अठरा हजार. पाच वर्षात किती होतात?
नव्वद हजार रुपये द्यायमध्ये द्यायचं आहे काय मदत नाही, एक बटनच दाबायचं आहे ना, तर तुम्हाला कोण दाबणार आहे तुमची बटन अशी तर. आणि मग नव्वद नव्वद हजार रुपये त्याच्यामध्ये देऊन त्याच्यामध्ये जर एक बटन दाबायचं असेल तेव्हा त्याच्यामध्ये हा विषय त्याच्यामध्ये फार मोठ्या ह्याच्यामध्ये झाला. आणि म्हणून कधीतरी राज्यामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये दोनशे बत्तीस आमदार एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना पहिल्यांदा राज्यात आले. आणि मग त्या दोनशे बत्तीस इकडे आले तर पलीकडे पडलो त्याचे लाभार्थी मी आहे, त्याचा लाभार्थी मी आहे. संकटाच्या भेडीचे आम्ही सापडलो नाही, स्कीमच अशी आणली तेव्हा आमचे पहिले साडेआठ हजार लीडची सगळीच माती झाली. आणि म्हणून सगळं राजकारणात कधी काय होईल काय होईल, आणि म्हणून आम्ही ठरवलं आम्ही मेहनत करणारा कार्यकर्ता आहे, कधी प्रसंग असेल अपघात असेल तिथं आपण धावतो. आपण आज या ठिकाणी सांगू काय झालं गेलं असेल भांड्याला भांडं लागलं सोडून देऊ. पुन्हा एकदा सगळ्यांनी तुम्ही ज्या ताकदीनं तो ताकदी असेल जिथं कधी तुम्हाला मदत लागेल तिथं आपण करू. जिल्हा परिषद पंचायत समिती इथे येणारच आहे. अण्णांना सांगितलं हे इकडं तुमचं मजबूत आहे, थोडा सगळा प्रचार इकडं या ठिकाणी आपण खाडीपट्ट्यात जाऊ. आणि मी आज सांगतो निकाल त्याच्यामध्ये जेव्हा येतील, जेव्हा जिल्हा परिषद सात गटाचे लागतील तर मी तुमच्या स्पर्धेला लागून आहे. हा, मी इकडं माझं आहे तुम्हाला घेऊन, पण कदाचित मी तुम्हाला हरवू नये आणि दोन्ही बक्षिसं इकडं घरात राहिली तर आम्हाला बऱ्यापैकी बक्षिसाचं काम करताय. आणि म्हणून तिथं खाडीपट्ट्यामध्ये आपण आजही सांगतो जिंकलेलो. आपण तिथे शिर्या माझे सूर्यकांत माझे आपल्याला माहिती आहे मंडपवाला, त्याच्या बायकोला तिथं तिकीट दिले, खाली त्याच्यामध्ये निसार सुर्वे म्हणून त्याच्यामध्ये हे दिलंय. आणि म्हणून आपल्याकडची काही लोक कधी नाही ते कुणबी समाजाचं मतदान त्या ठिकाणी आहे म्हणून कुणबी समाजाला भडकवायचं, काही लोक स्थानिक नाही म्हणून तिथं भडकवायचं. आपल्या लोकातले एक दोन तीन कार्यकर्ते मला दिसले, म्हणजे काय रे इकडं, नाही काय नाही काय नाही भाऊ काय नाही, तर ते कुणबी समाज म्हणून वाड्या वाड्यात जातात. अरे बा तुम्ही जाता तर आपल्याकडे आता ते शिर्यामध्ये पण कुणबीच ना, रांगडे मॅडम पण कुणबीच. आपण कधी दशरथ असं कधी कुणबी मराठा कुणबी इतर असं कधी काय केलं, मुस्लिम असं काही केलं का? आपण सगळे असतो काही ठराविक लोक. आता तर म्हणा आम्ही एक सगळेजण झालो, पुढच्या तडाख्यात असं कोण काय भेटेल तेव्हा आम्ही तुम्हाला मदत केली तेव्हा आम्ही चांगलं, अण्णा मदत केली तेव्हा अण्णा मदत चांगली. आमच्या दोघांकडनं मदत कुणी खुर्च्या दिल्या तर कुणी सभा मंडप बांधलं, मी तर सभा मंडप पण बांधून दिले. आणि मग ते आम्हालाच आता बघतोय तर आमच्या विरोधात हे सगळं निपटवून हे किती दिवस चालणार आहे? त्यांची निवडणूक लागल्यानंतर निवडणुकीत मतदान आणि मतदानाचा निकाल, निकालाच्या पुढे काय होणार आहे? नंतर आपण एकामेकाची तोंड बघणार आहे ना. चिडवा चिडव करून असं काय करण्यापेक्षा तुम्ही चांगलं काम करा, तुमचं योगदान दाखवा. होय ही चार मतं नव्हती, ही सुद्धा आम्ही तुमच्या पाठीशी उभी केली, हे सगळं त्याच्यामध्ये दाखवा. त्याचा परतफेड आम्ही त्याच्या वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी करून देऊ. आणि म्हणून काय काय चाललंय हे तुमच्या सुद्धा लक्षात असलं पाहिजे. निवडणुका आपण शंभर टक्के त्या ठिकाणी जिंकू. एकामेका कुटुंबासारखं त्या ठिकाणी आमच्या डोक्यात अगदी कधीच अशी मस्ती झाली नाही. मी आमदार होतो म्हणून फार काय वेगळा होतो. माझ्यावरती आता सोलापूर जिल्ह्याची पक्षानं जबाबदार झाले. मी आता रात्री इथनं सोलापूरला जाणार आहे, पंढरपूर, अक्कलकोट, इकडे तिकडे. दोनशे ब्याण्णव एबी फॉर्म माझ्याकडे आहे आणि मग ते सगळं तिकडे एक आता तिकडे ते एकापेक्षा एकच आहे. कोण साखर कारखाने, कोण दूध संघ, इकडं तिकडं काय नाही, तो सगळं जण येऊन सांगत असतोय. त्याच्यामध्ये सुद्धा जाऊन त्या ठिकाणी काम करून पक्षाचं त्या ठिकाणी येणार आहे, परवा येणार आहे. आणि मग पुन्हा एकदा आपण बसू. सगळ्यांनी चांगलं काम केलंय, पंचायत समिती, जिल्हा परिषद काम करायचं ना जोरात. आता एकदा एक प्रत्येकाने त्या प- एक महिनाभर फक्त रुसू नका आणि काम त्यातल्या त्यात कुणाला काय वाटलं, राग आला, कुठं काय आलं तर आपण एक बैठक एका कोपऱ्यात करू, पण ते मतपेटीच्या बाबत काही कुणी काही करू नका.